हप्त्याच्या वितरणासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. मागील हप्ते वेळेमध्ये जमा होत होते, परंतु हा हप्ता जमा होण्यास फार उशीर का होत आहे असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. खरं तर नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे हा नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये जमा होणे अपेक्षित होते. आता जानेवारी महिना संपला असं म्हटलं तरी काही हरकत नाही, परंतु अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा झाला नाही. आता महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी धक्का देणारी बातमी म्हणजेच की अजितदादा यांचं निधन झालं आहे. अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता अजितदादा यांच्या निधनामुळे हप्ता जमा होण्यास उशीर होणार का असा देखील शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. तर बघा, अजितदादा यांच्या निधनामुळे योजनेवरती कोणताच परिणाम होणार नाही, परंतु इतर काही तांत्रिक कारणास्तव नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो या ठिकाणी जमा होण्यास उशीर झालेला होता. परंतु शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. हप्त्याच्या वितरणासंदर्भातील एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार याबद्दलची सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला देखील समजेल की तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये कधी जमा होणार. आणि फक्त नमो शेतकरी योजनाच नव्हे तर आता PM किसान योजनेचा देखील हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर बघा, आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे किती तर 2000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील आणि PM किसान योजनेच्या 22व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील आता खात्यावरती जमा होणार आहेत. आता या दोन्ही योजनांचे दोन हप्ते एकत्र जमा होणार नसले तरी लवकरच जमा होणार आहेत. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर बघा, सर्वात आधी तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होईल. आठव्या हप्त्याचे किती तर 2000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील आणि काही दिवसांच्या अंतराने म्हणजेच की अवघ्या काही दिवसात लगेच PM किसान योजनेचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. हे देखील लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर PM किसान योजनेचा 22वा हप्ता कधी जमा होणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला कोणती कामे करावी लागणार का हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे जे शेतकरी नियमामध्ये बसतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि जे शेतकरी नियमामध्ये बसणार नाहीत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे आता सरकारनं म्हणजेच की कोणती कामे करायला सांगितली आहेत का, जर हप्त्याच्या लाभासाठी कोणती कामे करावी लागत असतील तर तुम्हाला कोणती कामे करावी लागणार हे देखील आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सरळ आणि सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी फक्त थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, अतिशय महत्त्वाची आणि पेपरची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची लाभार्थ्यांना प्रतीक्षा, आठवा हप्ता रखडल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, बँकेमध्ये मारत आहेत शेतकरी चक्रा. म्हणजेच की पैसे आले का नाही हे चेक करण्यासाठी शेतकरी वारंवार बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी म्हणजेच की चेक करत आहेत की पैसे आले का नाही. परंतु सध्या जर बघायला गेलं तर अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा झाला नाही. आता या बातमीमध्ये काय सांगण्यामध्ये आलं आहे, हप्ता नेमका कधी जमा होणार हे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी बघू शकता, राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील आठवा हप्ता अद्याप देखील न जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. आता शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण का निर्माण झाले तर याचं कारण म्हणजे आता बऱ्याच काही बातम्यांमध्ये असं सांगण्यामध्ये येत आहे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा आज जमा झाला, काल जमा झाला, म्हणजेच की पैसे जमा झाले अशा पद्धतीच्या काही चुकीच्या बातम्या आपल्याला बघायला मिळत आहेत. आता कोणत्याही चुकीच्या बातमींवरती या ठिकाणी विश्वास ठेवू नये. सध्या सोशल मीडियावरती मोबाईलमध्ये कोणत्याही चुकीच्या बातम्या आपल्याला बघायला मिळत आहेत, त्यामुळे चुकीच्या बातमीवरती कोणत्याच शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये हे देखील लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नाही. बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यामध्ये येत आहे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा झाला, त्यामुळे म्हणजेच की शेतकऱ्यांना वाटत आहे की आमच्या खात्यावरती देखील पैसे जमा झाले असतील, यामुळे शेतकरी बँकेमध्ये चक्रा मारत आहेत. परंतु सद्यस्थितीला जर बघायला गेलं तर अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत, हे देखील लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता दरवर्षी 3 समान हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6,000 रुपये देण्यामध्ये येत असतात. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून एका वर्षामध्ये एकूण 6,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जात असतात. 3 हप्त्यांमध्ये पैसे हे जमा होत असतात. प्रति हप्ता हा 2,000 रुपयांचा असतो, हे तुम्हाला माहीतच असेल. आता या वर्षी म्हणजेच की आता जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच की या वर्षाचा जर विचार केला तर आता आठवा हप्ता हा जमा होणे लवकर अपेक्षित होते. खरं तर डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्येच नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे हा जमा होणे अपेक्षित होते, परंतु काही तांत्रिक कारणास्तव नमो शेतकरी योजनेचा हप्ता डिसेंबर महिन्यामध्ये जमा झाला नाही. त्यानंतर नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला हप्ता जमा होईल असं वाटत होतं, परंतु हप्ता काही जमा झालेला नव्हता. परंतु आता एकंदरीत जर बघायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासाठी विलंब झाला असला तरी आता या ठिकाणी प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी कृषी विभागाने वित्त विभागाकडे 1930 कोटींची मागणी केली होती. मागील काही दिवसांपूर्वीच ही मागणी करण्यामध्ये आली होती आणि त्यानुसार आता हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तसेच आता अजितदादा हे अर्थमंत्री होते, मग अजितदादा यांच्या निधनामुळे हप्त्याच्या वितरणावरती कोणता परिणाम होणार का, हा देखील प्रश्न जाणून घेणे म्हणजेच की अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, अजितदादा यांच्या निधनामुळे महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशाची हानी झाली असली तरी या ठिकाणी योजनेवरती कोणताच परिणाम होणार नाही. हप्ता जो जमा व्हायचा आहे तो त्याच वेळेमध्ये जमा होणार आहे. हे देखील लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार? तर बघा, सध्या जर बघायला गेलं तर नमो शेतकरी योजना म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारने देखील मागील काही दिवसांपूर्वी काही अटी शर्ती लागू केलेल्या होत्या, तुम्हाला देखील माहीतच असेल. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, तुमच्या खात्यावरती जमा होणार का? तर बघा, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. कोणत्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती? तर जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. जर तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्यामध्ये PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल तर आता तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होईल, हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच आता शेतकऱ्यांनी आपले आधार लिंक, eKYC व बँक तपशील तपासून घेणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, PM किसान योजनेचे जेवढे लाभार्थी आहेत तेवढेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा होत असतो तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होत असतो, हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर आता शेतकऱ्यांनी आपले आधार लिंक बघा, काय होतं, बऱ्याच वेळेस पैसे मंजूर असतात पण शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. याचं कारण म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं आधार कार्ड हे बँकेच्या खात्याशी लिंक नसतं. आता काय करायचं आहे तुम्हाला, पहिलं जे महत्त्वाचं काम तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्हाला खात्री करायची आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करायचं आहे. त्यानंतर दुसरं जे काम आहे ते आहे KYC करणे, eKYC करणे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील eKYC केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्या, कारण की eKYC करणे अनिवार्य आहे. जे जे शेतकरी eKYC करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. हे झालं दुसरं महत्त्वाचं काम. आणि तिसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की बँक तपशील तपासून घ्यावेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांची काही कारणास्तव म्हणजेच की या ठिकाणी खातं बंद पडतं, खातं इनॲक्टिव्ह होतं, त्यामुळे तुमचे खाते, बँकेचे खाते चालू आहे का बंद आहे हे देखील चेक करणे अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याचदा काय होतं तर काही कारणास्तव बँकेचे खाते बंद होते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणत्याच योजनांचे पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे तुमचे खाते चालू आहे की नाही याची तुम्ही खात्री करा. तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे देखील तपासणे अत्यंत आवश्यक आहे. तर साधारणतः ही 2 ते 3 कामे करणे आवश्यक आहेत. ज्या शेतकऱ्यांचे ही सर्व कामे पूर्ण असतील तर अशा शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला आहे, ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली आहे, ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे, ज्या शेतकऱ्यांचे बँकेचे खाते चालू आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार हे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधीच पैसे जमा होणार आहेत. प्रशासनातील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद निवडणुकीच्या मतदानाआधीच आठवा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी तर साधारणतः 5 फेब्रुवारी किंवा 7 फेब्रुवारी या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील. खरं तर 5 फेब्रुवारी या दिवशीच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार होत्या, परंतु अजितदादा यांच्या निधनामुळे निवडणुका थोड्या लांबणीवरती जाण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत होती. त्यामुळे 5 फेब्रुवारी किंवा साधारणतः 7 फेब्रुवारी या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि या निवडणुकीच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. जर समजा किती तर 7 फेब्रुवारी या दिवशी जर जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील तर 7 फेब्रुवारीच्याच आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होईल. म्हणजेच की येत्या काही दिवसांमध्ये, अवघ्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की अवघ्या 2 ते 3 दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. प्रशासकीय सूत्रांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर आली आहे त्यानुसार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होईल, म्हणजेच की अवघ्या काही दिवसांमध्ये हप्ता हा जमा होणार आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका 5 किंवा 7 तारखेला असतील आणि या तारखेच्या आधी म्हणजेच की 7 तारखेच्याच आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. आता हप्ता कधी मिळणार, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार हे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता PM किसान योजनेचा 22वा हप्ता कधी जमा होणार, तर बघा अर्थसंकल्पानंतर म्हणजेच की देशाच्या अर्थसंकल्पानंतर PM किसान योजनेचा हप्ता जमा होणार असल्याचं सांगण्यामध्ये आलं आहे. देशाचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी या दिवशी असतो, म्हणजेच की आता अवघ्या काही दिवसांमध्ये PM किसान योजनेचा देखील हप्ता हा जमा होणार आहे. आणि सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर 5 ते 10 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि PM किसान योजनेचे पैसे जमा होणार. दोन हप्ते एकत्र जमा होणार नसले तरी दोन्ही हप्त्यांचे पैसे लवकरच तुमच्या देखील खात्यावरती जमा होतील, हे देखील लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते जमा झाले असून आता 8वा हप्ता जमा होणार आहे. आणि PM किसान योजनेचे आतापर्यंत 21 हप्ते जमा झाले होते, त्यानुसार आता PM किसान योजनेचा 22वा हप्ता जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर इतर शेतकरी बांधवांना देखील ही माहिती नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती बघायला मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सध्या जर बघायला गेलं तर म्हणजेच की धक्का देणारी जी बातमी आहे ती तुम्हाला माहीतच असेल. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा यांचं विमान अपघातामध्ये या ठिकाणी म्हणजेच की निधन झालेलं आहे. राजकीय सुरुवात बारामतीमध्ये झालेली होती आणि अखेरचा श्वास देखील बारामतीमध्येच आपल्याला बघायला मिळाला. पाणवलेले डोळे, सुन्न चेहरे सारेच सध्या निशब्द आहेत. सध्या जर बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाची या ठिकाणी मोठी हानी झालेली आहे. म्हणजेच की प्रत्येक बारामतीकराच्या श्वासामध्ये प्रत्येक नजरेत उतरलेला म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर अजितदादांच्या निधनामुळे म्हणजेच की संपूर्ण देश हा हळहळला आहे. राजकीय कारकिर्दीची सुरुवात बारामतीमध्ये अजितदादांची झालेली होती आणि शेवटचा श्वास देखील त्यांनी बारामतीमध्येच घेतलेला आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे सध्या सर्व महाराष्ट्र, सगळ्याच महाराष्ट्र निशब्द झालेला आहे. अजितदादा यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.